नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत गुजरातची फेमस अशी शेव टोमॅटोची भाजी, ती सुद्धा आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक वाटी जाडी रेड कलरची जी तिखट शेव असते ती घेतलेली आहे. इथे तुम्ही भावनगरी किंवा मग बारीक शेव जी येते ना येलो कलरची, ती वापरली तरी देखील चालू शकते. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर, चिमूटभर हिंग घेतलाय, चवीपुरतं मीठ घेतलंय, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड आणि वन फोर टीस्पून हळद घेतलेली आहे. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून इतकं तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला हिंग काढून घेऊया. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा आपण छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. यामध्येच टोमॅटो काढून घेऊया आणि आपण जे मीठ घेतलेलं आहे ते कांदा आणि टोमॅटो पुरतंच घेतलेलं आहे, कारण का शेवेमध्ये मीठ असतं, त्यामुळे आपल्याला जास्तीचं मीठ टाकायची गरज लागत नाही. हे बघा, आता टोमॅटोसुद्धा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मिनिटभर आपण फुल गॅसवरती हे परतून घेणार आहोत. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, टोमॅटो असं सॉफ्ट व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपला बारीकच आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया. यामध्येच आपण हळद, धने जिरेची पूड आणि लाल तिखट काढून घेऊया. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेला आहे. यामध्येच आता मी एक कप इतकं पाणी काढून घेते. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्या पाण्याला छान एक उकळ आणूया. भाजीला इथे छान उकळ आलेला आहे. यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकी साखर टाकून घेते, कारण का टोमॅटो आंबट असतात, तर आपल्याला भाजीला छान बॅलन्स यावा त्यासाठी मी इथे साखर टाकून घेतलेली आहे.
यामध्येच आता आपण शेव काढून घेऊया आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालेला आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजी इथे मस्तपैकी शिजलेली आहे. मी अगदी थोडीशी ओलसर अशी ठेवून घेतलेली आहे, कारण का नंतर भाजी थंड झाल्यानंतर अगदी कोरडी होते, त्यामुळे एवढी थपथपीत आपल्याला ही ठेवून घ्यायची आहे. इथे आपली शेव टमाटरची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली शेव टमाटरची भाजी बनवून तयार झालेली आहे. रोजच्याच धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला अगदी झटपट आणि चमचमीत खावंसं वाटेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.